सर्वांचे Aku's Kitchenमध्ये खूप खूप स्वागत. आज रविवार स्पेशल रेसिपीमध्ये मी करत आहे कलिंगडाचे सरबत. पाहू शकता आपण, मी सगळ्या वस्तू घेतलेल्या आहेत. पुदिन्याची पाने, ब्लॅक सॉल्ट काला नमक, सेंधा नमक पण घेतलं आहे, साखर आहे चवीपुरती, कारण कलिंगड खूप गोड आहे. मी अर्ध कलिंगड कापून त्याच्या फोडी इथं या बाउलमध्ये घेतलेल्या आहेत. चला सुरू करूया रेसिपी. मस्त खाऊया, स्वस्थ राहूया. पाहत रहा Aku's Kitchen. आजची रविवार स्पेशल रेसिपी कलिंगडाचे सरबत. या सर्व वस्तू आता आपल्याला या मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला हे मी बर्फ आईस क्यूबसुद्धा घेतलेले आहेत थंड राहण्यासाठी, कारण की आता सध्या दिवस उन्हाळ्याचे आहेत, प्रचंड उष्णता आणि गरमी आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला शरीराला थंड ठेवणे हे आपलं कर्तव्य आहे, काम आहे, कारण की प्रकृतीची काळजी घेणं फार गरजेचं आहे. बघत राहा Aku's Kitchen, रविवार स्पेशल रेसिपी कलिंगडाचे सरबत. बघताय आपण, या सर्व वस्तू मी मिक्सरच्या भांड्यात घेत आहे. हा ब्लॅक सॉल्ट चवीपुरतं, त्याच्यानंतर सेंधा नमक आणि साखर. टरबूज गोड आहे त्याच्यामुळे मी साखर अत्यंत कमी घेतलेली आहे. ह्याला मी आता बारीक करतो. ह्याच्यात आईस क्यूब पण मी टाकणार आहे आणि थोडं पाणी पण ह्याच्यात मी ॲड करतो आहे. आता ह्याला मी चांगलं बारीक करून घेणार आहे. ह्याच्यात थोड्याशा बिया राहिल्या तरी चालतील, कारण की आपण ज्यावेळेस हे घेणार आहे मोठ्या भांड्यात तेव्हा आपण हे सगळं मिश्रण गाळून घेणार आहे, त्याच्यामुळं बिया जरी राहिल्या थोडेफार तरी चालतील. बघत राहा Aku's Kitchen, रविवार स्पेशल रेसिपी कलिंगडाचे सरबत. मस्त खा, स्वस्थ रहा. बघत रहा Aku's Kitchen. बघताय आपण, हे सर्व मी आता मिक्सरमध्ये घेतलेलं आहे आणि मिक्सरमध्ये भांडं आता मिक्सरमध्ये लावलेलं आहे आणि मी आता याला ग्राइंड करतो. बघताय आपण, मी याला चांगलं मिक्सरमधनं बारीक करून घेतलेलं आहे फिरून आणि आता मी हे एका मोठ्या बाउलमध्ये याला काढतोय. बघत राहा कलिंगडाचे सरबत. मस्त खा, स्वस्थ राहा.
आता हे सर्व मिश्रण मी या बाउलमध्ये चांगलं गाळून घेणार आहे, म्हणजे जे काय बियाचा वगैरे त्यात चुरा झालेला आहे ते आपल्या गाळण्यामध्येच अडकेल. बघत रहा Aku's Kitchen, रविवार स्पेशल रेसिपी कलिंगडाचे सरबत. आता आपण हे मिश्रण जे आपण गाळून घेतलं आहे, आता मी या ग्लासमध्ये सर्व करण्यासाठी ओतत आहे. बघत राहा रविवार स्पेशल रेसिपी कलिंगडाचे सरबत. मस्त खा, स्वस्थ रहा. बघत रहा Aku's Kitchen. तयार आहे आपलं आजचं कलिंगडाचं सरबत, रेडी टू ड्रिंक. बघा, नक्की प्रयत्न करून बघा, नक्की आवडेल आपल्याला हे डिश, हे ड्रिंक. खूप छान आहे आणि पटकन होणारी ही रेसिपी आहे. बघत राहा Aku's Kitchen. आजची स्पेशल रविवार स्पेशल रेसिपी कलिंगडाचे सरबत. सर्व करताना लिंबू मात्र जरूर द्या, कारण की लिंबाच्या थोड्याशा या टेस्टने असं थोडंसं तिखट, खारट, आंबट, गोड अशी मस्त चव या सरबताला येते. एकदा जरूर प्रयत्न करून बघा, नाहीतर माझ्या घरी या, नक्की या, मी वाट बघतोय. मनपूर्वक धन्यवाद. बघत राहा Aku's Kitchen. खूप खूप आभार.